काहीतरी करण्याची इच्छा आणि प्रयत्नातून जग बदलले जाऊ शकते. तुम्ही कुठून आला आहात, तुम्ही स्त्री आहात की पुरुष आहात किंवा तुमच्याकडे किती ज्ञान आहे हे विज्ञान पाहत नाही. गोष्टी जाणून घेण्याची उत्सुकता आणि शिकण्याचा उत्साह हे महत्त्वाचे आहे. यश मिळवणाऱ्या सशक्त स्त्रिया जीवनात त्याग करून नव्हे तर योग्य निवड करून उंची गाठतात. आयुष्यात एक गोष्ट मी वेगळी केली, ती म्हणजे खंबीरपणे उभं राहणं आणि मला बांधून ठेवू शकणाऱ्या प्रत्येक गोष्टीला सामोरे जाऊन नकार देणं. जेव्हा मी म्हणायचे की मला विम्बल्डन खेळायचे आहे, तेव्हा लोक माझी खिल्ली उडवत म्हणायचे, तुम्ही हैदराबादचे आहात, तुम्ही स्वयंपाक शिकायला हवा. कठोर परिश्रम करताना मी कधीही विचार केला नाही की मी मुलगी आहे की मुलगा, आणि मला याचा फरक पडत नाही. आज एका गॅरेजपासून मोठा कॅम्पस तयार करण्यासाठी मला तीस वर्षे लागली. गोष्टींबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता आणि महिलांच्या नेतृत्वाशिवाय विज्ञान अपूर्ण आहे. ते समजून घेण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागला. तू मुलगी आहेस म्हणून तू कमकुवत आहेस, जर कोणी असे म्हणत असेल तर त्याचे ऐकू नका. एका आईसारखी ताकद आणि आत्मविश्वास कोणामध्येही नाही. तीन मुलांची आई जग जिंकू शकते.